इयत्ता पाचवी, कला कार्यानुभव शारीरिक शिक्षण या विषयाअंतर्गत उपक्रम प्रकल्प सांगितलेले होते. तर या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे प्रकल्प आणि उपक्रम बनवलेले आहेत. इयत्ता पाचवी. श्रेयस, तू काय बनवलेलं आहे?
कागदी पंखा.
Very good. प्रणाली, प्रचिती, तुम्ही काय बनवलेलं आहे?
पुठ्ठ्याचं घर.
पुठ्ठ्याचं घर. अतिशय सुंदर अशी रचना केलेली आहे. दोन मजली पुठ्ठ्याचं घर त्यांनी बनवलेलं आहे. असं फिरवा जरा, असं असं फिरवा. हां, हे बघा, घराची एंट्री पण खूप छान दाखवलेली आहे. अगदी सुंदर असं पुठ्ठ्याचं घर आतून पण बनवलेलं आहे. दरवाजे जिथल्या तिथे आहेत. नंतर पायऱ्या बनवलेल्या आहेत, टेरेस बनवलेलं आहे. खूप छान, खूप छान. हां सुमित, तुम्ही काय बनवलेलं आहे?
पुठ्ठ्याचं घर.
पुठ्ठ्याचं घर. उपलब्ध साहित्य सामुग्रीतून पुठ्ठ्याचं घर बनवलेलं आहे. आणि अरे वा, हे काय छान बनवलेलं आहे. उपलब्ध साहित्यातून बनवलेलं. हे काय बनवलेलं आहे?
कागदी पंखा.
कागदी पंखा. आणि हे काय बनवलेलं आहे विनया?
पक्ष्याचे मुखवटा.
पक्ष्यांचा मुखवटा. असे सुंदर सुंदर उपक्रम इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत.